Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. जयंतराव नीच व कपटी माणूस, आमदार गोपीचंद पडळकर. जत प्रतिनिधी. मी निवडून आल्यापासून जयंतराव पाटील यांची झोप उडाली असून सगळ्यात नीच आणि कपटी माणूस म्हणजे जयंतराव पाटील असल्याचे जोरदार प्रहार आमदार गोपीचंद पडळकर यांनी कवठेमहांकाळ येथे जत विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून गोपीचंद पडळकर निवडून आल्याबद्दल आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलत होते. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा जयंतराव पाटील यांना टीकेचे लक्ष्य केले. भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी फेब्रुवारी महिन्यात राजाराम बापू उद्योग समूहाला भेट देणार असून जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशांचीही जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंतराव पाटील यांना टीकेचे लक्ष्य केल्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. ज्यावेळी मला पक्षाने विधान परिषदेची उमेदवारी दिली त्याचवेळी सर्व विधान परिषदेचे उमेदवार बिनविरोध करण्याचे ठरवले होते. मात्र जयंतराव पाटील यांनी कुरघोड्या करून माझ्यावर गुन्हे आहेत, मी ते लपवले आहेत, माझी उमेदवारी रद्द कसे होईल यासाठी प्रयत्न केले. ते हाणून पडल्यामुळे त्यांची झोप उडाली असून जतचा सभासदांचा असलेला कारखाना जयंतरावांनी ढापला. त्याचबरोबर कवठे महांकाळ कारखान्यावर लक्ष केंद्रित केले व आत्ता आटपाडी येथील कारखाना ढापायचा प्रयत्न करत आहे. मी जतमध्ये उभारला असताना बाहेरचा उमेदवार नको म्हणून जयंतरावांनी प्रचार केला. बाहेरच्या तालुक्यातील कारखाना जयंतराव यांना चालतो. त्याचं गाव कासेगाव ते शिराळा मतदारसंघात येते व ते निवडणुकीला उभारतात. इस्लामपूर मतदारसंघातून त्यांना बाहेरच्या मतदारसंघातून निवडणूक लढवलेलं चालतंय व बाहेरच्या तालुक्यातील कारखाना हडप केलेलं चालतंय. मी जत मतदारसंघातून निवडणूक लढवलेलं चालत नाही. जत तालुक्यातील जनता हुशार आहे, त्यांनी मला निवडून दिले असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. सर्वजण म्हणतात जयंतराव लय हुशार, टप्प्यात आले की कार्यक्रम करतात. मी टप्प्यात आणून कार्यक्रम करतो. त्यांनी हडप केलेले कारखाने सभासदांच्या नावावर करावे असे आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. एक गरिबाचा पोरगा आमदार झालेलं जयंतरावांना खुपत असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले.